तर हरिद्वार ठिकाणी 1 जानेवारी ते 5 जानेवारी स्वामीजींनी भव्य शिबिर घेतलं पूर्ण भारताचं. त्याच्यामध्ये आम्हाला बोलावलं, आम्ही 6 जण इथून गेलो. त्या ठिकाणी मला राज्य प्रभारी पतंजली योग समिती महाराष्ट्र पूर्व 18 जिल्ह्यासाठी पद दिलेलं आहे. हे जे आहे हे आम्हाला दायित्व म्हणतो, आम्ही जबाबदारी म्हणतो, जबाबदारी दिलेली आहे. आणि अनिलजी माझ्याकडे आले होते की म्हणे एवढे मोठं त्यांना कल्पना आहे या पदाबद्दल की किती मोठं आहे, तर एवढं मोठं तुम्हाला पद मिळालं त्याचं सगळ्या लोकांना माहिती झालं पाहिजे. आणि या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो या माध्यमातून की लोक काही न करता किंवा काहीतरी छोटं मोठं करून मोठा प्रोपगंडा करतात. मग अनिलजीला म्हणलं आपण खरं केलेलं आहे, सगळं चांगलं कार्य आहे, लोकांपर्यंत हे कार्य पोहोचलं पाहिजे, माहिती झालं पाहिजे या समिती किती चांगली आहे आणि किती मोठं कार्य आहे स्वामीजीचं. आणि योग आणि आयुर्वेद आणि जे स्वदेशी आहे आणि स्वदेशी शिक्षण पद्धती ह्याचा स्वामीजी पूर्ण प्रसार करतात, तळमळीने सांगत आहेत. आम्ही त्यांचे योद्धा आहोत, सर्व नांदेडमध्ये जितके कार्य करतात त्यांचे योद्धा आहोत आम्ही. त्यांचं जे कार्य आहे ते तळागाळापर्यंत पोहोचणं आमचं काम आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून हे जनापर्यंत सर्वापर्यंत पोहोचणं हे काम आहे. तर अशा पद्धतीनं हा सोहळा आपण या ठिकाणी साजरी केलेला आहे.
आज आपल्याला महाराष्ट्र प्रभारी नांदेड जिल्ह्याला हे अभिमानाचं पद मिळालेलं आहे. पतंजली योग समिती महाराष्ट्र पूर्व प्रभारी म्हणजे याच्यामध्ये 18 जिल्हे येतात. 18 जिल्ह्याची जबाबदारी बाबा रामदेवजी अनिल अमृतवारला दिल्यामुळे ही नांदेड जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी त्यांचं या ठिकाणी प्रथमतः सर्व योग शिक्षक योग साधक यांच्या वतीने त्यांचा सत्कार करू इच्छितो. आणि त्यांनी गेल्या 25 वर्षापासून हे अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने योगा क्लास घेतात आणि योगा सर्वांना शिकवतात. आज नांदेड शहरामध्ये हजारो योग शिक्षक झालेले आहेत. तर हे ची नोंद घेऊन बाबा रामदेवजी यांनी खरंच एक जाणत्या माणसाची, एक तळागाळातल्या काम करणाऱ्या माणसाची जाण घेऊन त्यांनी महाराष्ट्राचे प्रभारी म्हणून यांना निवड केली. त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. हे या ठिकाणी सांगण्यासारखं आहे. नाही, कसं आहे की ॲक्च्युअलमध्ये नियम आहे सृष्टीचा की आपण कशाच्या मागे लागलो की त्याच्या पाठीमागे दुःखाचं कारण येते. आणि माझं कसं आहे, मी समाधानी आहे. एका ठिकाणी असं आपण म्हणू की मी अल्पसंतुष्टी आहे, परंतु I am very happy, मी खूप आनंदी आहे. म्हणून मला कोणत्याही प्रकारची पदाची लालसा नाही, पण मी सक्रिय राहीन, मी काम करत राहीन, याच्यात काही दुमत नाही.